प्रक्षेपण आहे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. आज सोमवार आहे, यानिमित्त आपण जे लाईव्ह आहे ते Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. न्यूज लाईव्हच्या माध्यमातून हे जे थेट प्रक्षेपण आहे ते आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. आपण सध्या अंबड येथे जो झाडीतला महादेव आहे आलेलो आहोत. याचे थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. बघू शकता वेगवेगळ्या गावातून आलेले दुकान आहे तिथं.
2-4 वर्षापासून लावतो.
काय सांगणार आहेत दादा आपण जे आता आज महादेवाला सोमवारी आलेला आहात?
2-4 वर्षापासून लावतो आपण दुकान, दर सोमवार लावतो.
बरं बरं, तसं काय यावेळेस रिस्पॉन्स वगैरे कसा राहिला?
हो, चांगलं आहे, बरं आहे. लय पाऊस पडला ह्यावेळेस.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. काय सांगणार आहात दादा, कुठून आला, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
मी ज्ञानेश्वर वायभट, शिराढोण आलो आहे दर्शनासाठी महादेवाच्या.
बरं, किती वर्षापासून येतात तुम्ही?
दरवर्षी येतो सर.
काय सांगणार आहात तुम्ही या निमित्त?
काय नाही, लोकांना चांगला चांगलं भावनिक ठिकाण आहे याचा दर्शन घेण्यासाठी.
अजून काय सांगणार आहात दादा आपण?
सर, इथं येण्यासाठी अंबडून खूप रस्ता खराब आहे. एवढा रस्ता आपले भावी नवीन खासदार यांनी करून द्यावा अशीच विनंती आहे भाविकांची.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता आपण हे काही भाविक आहेत, काही भाविक प्रतिक्रिया सुद्धा देताना बघत आहोत. याचं थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत.
आपण सध्या महादेव मंदिर जे आहे येथे आलेलो आहोत. याचं थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून करतो. बघू शकता आपण इथे दुकानं सुद्धा लागलेले आहेत. बघू शकता हे जे थेट प्रक्षेपण आहे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. इथे वेगवेगळ्या ठिकाणी दुकानं सुद्धा लागलेले आहेत. याचं जे थेट प्रक्षेपण आहे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. बघू शकता भरपूर वर्षापासून लोक इथे येतात, दर्शन करतात, बाहेर गावून सुद्धा लोक येतात.
फवारलं होते का? ते लय दिवसांनी त्या मला तुझे.
बोला काय बोल, काय सांग दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, कोणत्या कुठल्या गावाचे आपण?
मी वलखेडा.
बरं बरं, किती वर्षापासून येतात दर्शनाला?
झाले 20 वर्ष.
बरं बरं, काय सांगणार आहात?
काय नाही, चांगले भाविक गर्दी करतात. श्रावण महिन्यात जास्त राहते गर्दी.
काय सांगणार आहात तुम्ही? सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव कृष्णा राठोड, मी राहणार वलखेडा. प्रसिद्ध महादेव आहे.
बर.
बरेच भाविक येतात इथं, पण येणाऱ्याला एवढी अडचण आहे की रस्ता नाही, रस्त्याचं खूप अडचण आहे. तरी आपले नवीन जे खासदार झालेत साहेबांना एकच विनंती आहे की रस्त्याचं काम थोडं लवकरात लवकर करून देण्यात यावं, विनम्र विनंती आहे आमची.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. याचे थेट प्रक्षेपण आहे हे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमात करत आहोत. पण आता महादेवाच्या मंदिराकडे वर चाललेलो आहे. बघू शकता आपण इथून काही वर काही भक्त येतात डोंगराकडून. आपण आता महादेवाच्या मंदिरात थोड्याच वेळात जातो. बघू शकता इथं एक मंदिर देखील आहे अलीकडे.
हा नंदी आहे आणि एकूण मध्ये जे महादेवाचं मंदिर आहे हे बघू शकता आपण भक्तगण, मोठं मंदिर आहे. अंबड तालुक्यातील प्रसिद्ध खूप मोठं मंदिर आहे. हे बघू शकता श्रावण निमित्ताने इथे काही वर्धापन दिनानिमित्त काही त्वचा रोगचे याचे शिबिर आयोजित करण्यात आले. तसेच श्रावण बाळ निमित्त बघू शकता, श्रावण निमित्त मास निमित्त हे बघू शकता आपण. आता जे महादेवाचं मंदिर आहे या मंदिराच्या गाभाऱ्यात आपण जा.
दिगंबराय दिगंबराय नमः.
बघू शकता आपल्या महादेवाची जी आरती आहे ती आरती आपण हे प्रक्षेपण दाखवलेलं आहे आरतीचं. बघू शकता हे भाविक भक्त आहेत, हे मनात आलेले आहेत. जे गर्दी आहे ही गर्दी बघू शकता तुम्ही. सध्या श्रावण चालू आहे. आपण हे जे थेट प्रक्षेपण आहोत हे जालना जिल्ह्यातील अंबड तालुका येथील जे झाडीतला महादेव आहे हे तिथून आपण थेट प्रक्षेपण करत आहोत. तुम्ही बघू शकता आताच आरती झालेली आहे आणि भक्त जे आहेत बघू शकता दर्शनाला आतमध्ये जाताना आतमध्ये जाण्याचा प्रॉब्लेम फक्त एकच आहे, आतमध्ये गेल्यानंतर थोडा नेटवर्क इश्यू असल्यामुळे आपण आत नेटवर्क पकडत नाही, त्यामुळे आपण बाहेरूनच चित्रीकरण करत आहोत. आपलं जे थेट प्रक्षेपण आहे आपण आता आपलं
कुठून आलात तुम्ही? झिरतून आलात का? ठीक आहे, ठीक आहे. ताई, तुम्ही कुठून आलात? म्हणजे तू कुठून आलीस ग? तुझं काय नाव आहे बाळ? प्राप्ती आहेस का?
आपलं जे थेट प्रक्षेपण आहे हे आपण आता येथेच थांबवणार आहोत. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या Lokaatma News चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.